नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार आपण त्या लोकांना नजरअंदाज करतो जे आपल्याला पसंत करतात आणि जे आपल्याला आपली काळजी करत नाहीत त्यांच्या जास्त जवळ जाण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जेव्हा एक महिला पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा ती नेहमीपेक्षा मोठ्या आवाजात बोलते. सायकोलॉजीनुसार एक महिला कुठे ना कुठे बरोबरच निघते, पण प्रूव्ह नाही करू शकत. एक पुरुष सगळा संसार जिंकतो, पण एक सभ्य आणि प्रत्येक परिस्थितीत त्याचा साथ देणारी स्त्री त्याच्याबरोबर असेल तरच. ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. पारखून घ्यायला तर दुनिया आहेच. कधी कधी पहिली नजर असे नाते बनवते जे सोडून पण सुटत नाही. मित्र पण तूच आणि प्रेम पण तूच, माझ्यासाठी 1000 पण तूच आहेस. जो व्यक्ती वेळेपेक्षा जास्त तुमच्याकडे काही मागत नसेल तर मित्रांनो समजून जा, त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर कोणीच करणार नाही. तुमच्यावर प्रेम करणं तर देवाची मर्जी होती, नाहीतर भेटणं तर रोज हजारो लोकांबरोबर होत असतं. जो व्यक्ती खूप प्रेम करतो तो कधीच I love you बोलत नाही. फक्त एवढं बोलेल, काळजी घे स्वतःची, मला तुझी खूप चिंता आहे. ते व्यक्ती स्वतःसाठी काय करू अथवा न करू, पण तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी नक्की घेईल. तो प्रत्येक तुमच्या बोलण्याचा रिस्पेक्ट करेल, तुमच्या दुःखात तुमच्यासोबत असेल आणि तो जरी खोटं बोलला तरी तुमच्या आनंदासाठी बोलेल आणि जरी रागवला तरी आनंदासाठीच बोलेल. जे तुमच्यासोबत नातं संपवणार आहेत किंवा तुम्हाला धोका देणार आहेत तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करायला सुरुवात करते, तुम्हाला वेळ कमी देते. तुम्ही एकेकाळी तिची फर्स्ट प्रायोरिटी असता, नंतर ती तुम्हाला प्रायोरिटी देणं देखील बंद करते. मित्रांनो, अशा काही गोष्टी तुमच्यासोबत पण घडत असतील तर समजून जा, ती व्यक्ती तुमच्यापासून दुरावत चालली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद.